तो मोबाईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ.
घेतलं. अबोलीचं एकच फुल भेटलं ते बारीक आहे. काय?
श्री गुरुदेव दत्त. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुचरित्रेचं पारायण चालू आहे.
ते नेट बंद कर. नेट बंद कर.
गुरुचरित्र अध्याय अठ्ठावीसावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुवे नमः. नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांगा आम्हासी. उल्हासा आम्ही मानसी गुरुचरित्र अतिगोळ. सिद्ध म्हणे नामधारका कथा असे अतिविशेष एकता जाती सर्व दोष ज्ञानज्योती प्रकाशे. श्री गुरु म्हणती पतितासी आपुले जन्म पूर्वजन्म पुससी सांगेल एका पर्यसी. चांडाळ जन्म होणार गती पुण्य पापाची गती आपुले आचरो भोगती कर्म विकापी असे ख्याती. नीच श्रेष्ठ कर्मा कर्मानुसारी प्रिय प्रिय क्षत्रिय वैश्या शूद्रवर्ण यांचे पासाना चांडाल वर्ण उपसला असता ज्ञानी इथं जाती विभाग कर्मापरी विप्र विप्रश्रिय विप्र श्री श्रियेपाशी देखा शूद्र जाये व्यभिचाराशी पिंड उपसेतो चांडालिका सोळावी जासी चांडाल. हे मूळ उत्पत्तीचे लक्षण नाना दोष आचरण हे हेचे तेने हीन जन्म घेण विपप्री विप्राधिचारी वर्णासी. या दोषाचा विस्तार सांगतो की सविस्तर विप्रे करिता अनाथ जन्म इत जाणी पावे. गुरु अथवा माता पिता सांडोनी जाय तत्वता चांडाल जन्म होय निरुता. सोडिला कुरु श्रियश्री कुलश्रियसी कुलदेवता सोडून एका पूजा करी अनिका तो होय चांडाल देखा. सदा अनुत बोले नर सदा जीवे तेसी करी अन्याय विक्रय मनोहरी लटे केलेले आपले प्रमाण करी तोही जन्मे चांडालनिया. श्रुत हस्ते करी भोजन अश्वविक्रय करी ब्राह्मण तोची चांडाल होय जाण. सदा शूद्र संपर्कने शूद्र श्रीसी सदा सत्य नित्य असत्य हास हासियोग गृहभांड अतळीत त्याग तेने देव पितृ करणे तोही पावे हीनयोगी. जो का अग्नी अग्निगाल्यानीची राणी गावया नऱ्यासी गौ विघडोनी वेगळी करी तोही होय होय चांडाल. सोडी आपल्या जननीचे सारी मारी लेकराचे वेगळे करे आपल्या सत्वे तोही जन्मे चांडाल. बैलावर बैलावरी विप्र बसे शूद्राक्ष जेवी हर्षे चांडाल होय भरवसे. असेल म्हणती श्री गुरु विप्र विप्रतीर्थास जाऊन श्राद्धासी न करी जाण पराग्न <clears throat> पराग्न प्रतिग्रह घेणे तो होय चांडाल. शट षटक एकमेरहित विप्रदेका कपिला गाईचे दुग्ध देका न करिता अभिषेका क्षीरपाणी जो करी तोही पावे चांडोलानसी. तुळशीपत्रे ओरवणी पूजा करी देव लागोनी. शालिग्राम शूद्र बाजीला नसेवेची माता पिता त्यजी त्यासी न प्रतिपाळिता चांडाल होय जन्मता. सप्तजन्मी कृती कोय पहिली एक स्त्री असता दुजी करुणी तिची त्या त्वजिता होय जन्म त्याची पतिता. आणि सांगेल एक नवन श्रमोनी अतिथी आला असता वेद म्हणून अन्न घालिता जन्म पावे हात त्वता. चांडाल न परियसा योग विप्रासी निंदिती आणि जाते पूजिती चांडालोनी जाती.
दोन तीन मिनिट
वृत्तीलोप केलिया तळी विहरी फोडी मोडी शिवालये पूजा तोडी ब्राह्मणांची घरे मोडी तोही जन्मे पतित कुळी. स्वामी स्वामी श्रेयसी शत्रू मित्रू विश्वाससी जो करी <clears throat> वाभिरासी तोही जन्मे पतितागृही पतितागृही. दोघे स्त्रिया जन्मासी त्याच ठेवी प्रपंचसी अतिथी आले असमतनासी प्रासन तोही पतित होय. त्रिसंध्या समयी देखा जो विप्रजवी अविवेका भाव देवनी फिरे नका तो जन्मे चांडालनिया. राजे देती भूमिदान आपण तिघे हिरोन संध्याकाली करी शयन तोही होय चांडाल. दैवदेवकालीन अतिथीस जो करी दुष्ट तरीस अन्न न देई तमासी कुकुट जन्म होणे उपजे. तरतात गंगा तीर्थाची निंदा करी एकादश भोजन करी स्वामीस सोडी समरी चांडालोनी तया जन्म. श्री श्री संभवनी पर्वनासी अथवा हरिहरासी दिवशी वेद शिकवी शूद्रासी चांडालोनी जन्म पावे. मृत्यू दिवशी ने करी श्राद्ध केले पुण्य सांगे प्रसिद्ध वाटेकरासी करी भेद चांडालोनी जन्म पावे.
ग्रीष्मकाली अरण्यात होई गालीचे ज्ञानवंत तेथे विघ्न गे विघ्न तो करी तोही जन्मे चांडालयोनी. नाडी भेदन करता वैद्यकी जाणून औषध घे आणिकी तो होय महापातकी. चांडालयोनी न संभवे जाकार जारण मारण मोहनादी <clears throat> मंत्र जपती कुबुद्धी जन्म चांडाल होय त्रिशुद्धी.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
वेदमार्ग त्यजिता विप्रे श्री गुरुसी नर मने कोण हरिहरासे निंदे जाण अन्य देवाच्याची करी पूजन नो तो नर पतित होय. ब्राह्मण क्षेत्र वैश्य शूद्र आपले कर्म त्यजुनी मंद अनेक कर्म आचरे सदा तोही होय चांडाल. शूद्रापासून मंत्र शिके त्यासी ग त्यासी घडती सर्व पातके गंगोदक शिरोदक क्षीरोदके. ज्ञानचर्मी घालतसे परी विद्वास ऋषी संग करी शिव्या घेऊन अतिथी जेवसी जेववी घरी श्राद्ध दिशी पिंड न करी. चांडालयोनी तो जन्म माता पिते गुरुदोषी तो जन्मे चांडालयोनसी अनेक जन्म पापवंशी. उपजो न येती परियसा गुरुची निंदा करी हर्षी सदा से विप्रद्वेषी वेदचर्ता करी गोवशी तो वय ब्रह्मराक्षस.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
भजे आपण एक दैवत दुजे दैव निंदा करीत तो वय अपस्मारित.
गुरुचरित्राचे पारायण चालू आहे.
दरिद्र रूपे पीडित असे माता पिता गुरुवर्जन वेगळा वय श्रीसी आपण बेरडाचे पोटी उपजन रोगी होऊन रागत असे सदा वेद दुषी आपण अवमानित ब्राह्मण कर्मभ्रष्ट होय आपण. मूत्र मूत्रकृच्छ रोगी होय लोकांचे वर्मकर्म आपण सदा करी उच्चारण हृदय रोगी होय जाण महाकष्ट भोगीत असे. गर्भपात करी स्त्रियेचा वांज होणे उपजे परियसा पुत्र झाली अमरीन त्वरिता. गर्भपात करू नये धर्मशास्त्राची पुराण सांगताना एक जाण आणि आणिक जोविता दृष्टी आपण बैरट होऊन उपजवे पतिता सवे करे इष्टती गर <clears throat> गर्द गर्दभ जन्म पावसी त्यासी रस औषध देती.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
मृगयोसी जन्मेतो ब्रह्महत्या केली जरी क्षयरोगी होय निर्धारी सु सुरापाणी ओळखा परी.
गुरु गुरुचरित्र पारायण चालू आहे.
श्वासमंद उपजेल अश्ववध गोवध करिता वांज जोरी होय निश्चिता सोवनी होची अनु अनुतप्तता. दोष काही दोष नाही त्यासी विश्व विश्वासघातकी नरासी जन्म होय ऐसे त्याची अन्य जेवनिया वांदी उर्वशी. अन्य वैरी होय सेवेक एकाचा चा चाळवून घेऊन जाती ते जन त्यासी होय जाण बंधन. कारागृह भोगीतसे सर्प जाती नारी नर सर्पयोनी पुढे निर्धार ऐसे दोर अपार. आता तस्कर प्रकरण सांगेल स्त्रियांचे चोरून घेऊन जाय मतिहीन जन्म होय सदा क्लेशी आपण होय. अंती जाय नरकासी सुवर्ण चोरी न करी नर प्रमेहा व्यागी होय निर्धार पुस्तक चोरीता नर अंध होऊन उपजे देखा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. गुरुचरित्र पारायण चालू आहे.
वेसरो चोरी करी करी जरी स्त्रीची रोगी होय निर्धारी ग्रन गणद्रव्य चोरी करी. ब्रह्मांड पुराणे बोलत असे परद्रव्य अपा अपहार देखा. परदप्तार परहार विशेष विशेषा परद्वेषी नर ऐशा. धान्य अपुत्री होय होऊनी उपजे अन्न चोरी केली केली देखा. गुल्म व्याधी होय एका धान्य करील तस्कारिता. रक्तांग होय दुर्गंध शरीर का एकता तैल चोरी तोही तोही दुर्गंध पावे शरीरी. परश्री ब्रह्मस्व अपरारी ब्रह्मराक्षस जन्म पावे. मोती माणिक रत्न देखा चोरी करी नरी चोरी करी नर एका हीन जातीसचे जन्मनिका पावे नर उदारका. पत्र शाखा पत्र शाखादासी फळे चोरी खरुजी होय अपरंपारी. रक्तांगी होय निर्धारी गोचिड होतो नयर कास्य लोये करपास लवंग तस्करिता न राजान. श्वेतकुष्ठ होय निर्गुण विचारले राहटसे देवद्रव्य परासी देखा. देवकार्य नाश अपहार देखा पंडुरोनी तोनिका फळचोई विद्रुपी पर परनिक्षेप चोरी करी देखा. करिता होय शक शोका धन तस्कर उत्कृष्ट देखा. जन्म पावे अवदारा फळचोरी होय वंचर जलचोरी होय कावळा थोर गृह गृह गृहोपकरणे तस्कर काक जन्म तो पावे मधुत्तर अवदारी जन्म होय होयदारी गोरस कर चोरी कुष्टी होय परुयसा. श्री गुरु म्हणती पतितासी जन्म पावे ऐसे दोषी. आता सांगेल व्यभिचार प्र प्रकरणेसी शांती परवी बोलत असे परस्त्रिया लिंगन देखा शतजन्म श्वाननिका पुढे मागोनी जन्म सप्तजन्मिका भोगी दुःखा उदारा. परस्त्रियोनी पाहे दृष्टीसी जन्मे तो अद्धत्वपणे बंधू भार्या संकल्प करणे गर्द गर्दभ जन्म तो पावे तोही जन्म सोडूनी निघुनी जाय सर्पयोनी पुन्हा नरकी जाऊनी नाना कष्ट भोगीत असे.
श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त सागर दादा.
सकीरबा सकीरबा सवे एका मातुलकी स्त्री असे विषेका एखादा करी संपर्क संपर्का श्वानयोनी जन्म पावे. परस्त्रियाचे वदन न करावे कदा अवलोकन कुबुद्धी करिता निरीक्षण चक्षुरोगी हो होऊनी उपजे आपण असे शूद्र जाती विप्र विप्रसी करी रती ती दोघेही कृमी होती हे निश्चित अवतारा. सदा शूद्र संपर्क करी याची स्त्रिय व्यभिचारी जन्म पावे हो कुतरी महादोष बोलितासे. ऐसे तया पती पतिता प्रती श्री गुरु आपण निरुपती एकत होता त्रिविक्रम भारती. प्रश्न केला श्री गुरुसी स्वामी निरूपणी धर्म सकळ ऐसा होय मन निर्मळ परी जरी घडले एक वेळ पापताप पापजाप कवने परी. श्री गुरु म्हणती त्रिकर्मासी प्रायश्चित्त असे पापासी.
पश्चाताय पश्चाताप होय ज्यासी पाप नाही सर्वथा पाप असे थोर केले अंतकरणी असे खोचले त्यासी प्रायचित्ती भले. कर्मविकापी बोलिले प्रायचित्ताची विधाने सांगेत एका स्थिर मने अनेक ऋषीशी वचने ती सांगेल एका तुम्ही प्रथम व्हावा ब्रह्म ब्रह्मदंड तेने होय पाप खंड खोदाचे सालंकृत खंड अशक्त तरी द्रव्य द्यावे निष्क्रिय निष्क अथवा अर्धनिष्क सूक्ष्म पाव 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 निष्क स्थूल सूक्ष्म असेल पातक तेने विधी द्रव्य द्यावी अज्ञानकृत पापासी पश्चातापे शुद्ध पर्यसी गुरुसेवा तत्परेसी केली का गुरु ती निवारी निनता पापा केविल्यासी प्रायचित्तरी परेसी प्राणामय प्राणायाम द्वितेशी पुण्यतीर्थी दासाने तीन गुंजा सुवर्ण द्यावे नदी आचार्य ते दोन गावे सौम्य पातकियाची भावे जाती पाप परियेसा स्त्री पुरुष दोघात एक करीती पुण्य पाप दोष दोघी पडती दोषात दोघी आचरावे प्रायचित्त अनेक एक असे प्रकार जेन पाप होय दो दूर गायत्री जन दहा सहस्र करावा ते दा वेदमंत याची नाव गायत्री गुच्छ महादोषी करील पवित्र तेथे करावी विचित्र. श्री गुरु सांगत त्रिविक्रमासी प्राजा प्राज प्राजा फक्त कृच्छ देखा असे विधी अतिविषेका भोजन करावे मुक्त देखा अथवा या चित्तभिक्षा उपवास करावे तीन दिवस स्मरावे गुरुचरणास तेने जाती सौम्य दोष. जे आपणासी सामान्य अतिकृच्छ ऐसे देखा एकचित्ते मुनी एक दोष असतील सामान्यक अज्ञानेची केलिया अन्य अन्य घ्यावे सप्तविशेषी ग्रास सकाळी बारा रात्री पंच पंचदश अथवा दोन्ही अष्टग्रास आयाचित अन्न द्यावे ऐसे सौम्य पातकासी विधी असती परेसी मास एक नेमेसी अंजुरी एक जेवावे उपवास तीन करावे देखा प्रकार सांगून अनेका तीन तीन दिन उपोषका घृत पाकरणे करावे तीन दिवस घृत घेऊनी क्षीर घ्यावे दिवस तिन्ही तीन दिवस वायू भक्षोनी पुन्हा क्षीर एक दिवस एकदा असेल अशक्त तयासे एक व्र व्रत तिळगुळ लाया पीठ उपवास एक करावा पूर्ण कृच्छत करायसी पर्णोदक घ्यावे प्रतिदिवशी करावे तितुकी उपवासी पश्चातापे प्राशन कीजे कमलविल्प अश्वत कुशोदक बिंदू नित्य पान करावे सत्य पर्णकृच्छ परियेसा अनिक अनिक एक प्रकार करी चांद्रायण आचार कुकुट कुकुटाड प्रमाण आहार ग्रास घ्यावे वर्धमानी अमावस्याची एक ग्रास पौर्णिमाची पंचदश कृष्णपक्षी अतरत दुसरे मासी हविष हविष्यान आपले पाप प्रकटोनी उच्चारवले समास्थानी पश्चातापे जळोनी पाप जाय अवधारा. आता सांगेल तीर्थकृच्छ यात्रा करावी पवित्र वाराणसी शतपर्वत स्नानपा स्नानपात्रे पावे जाती वरकड तीर्थ गेलियासी गायत्री जप अहर्नेसी पाप जाप तुरेसी अगस्ती वचन बोलेसी समुद्र सेतुबंधेसी स्नान केले परियसी ऋण हत्या पापनाशी कृतज्ञासी पातके विधिपूर्वक शुश्रूषी जपकोटी गायत्रसी ब्रह्महत्या पापनाशी एके विक्री त्रिविक्रम एकचित्ते लक्ष गायत्री जप केलासी सुर सुरापाप सुरापान पाप जायलशा सुवर्ण चोरी केलाशी सात लक्ष जपावे अष्टलक्ष गुरुत्वोपला गुरुत्वोपलोगासी गायत्री जपता पापनाशी आता सांगेल पर्येशी वेदाक्षरे पाप दूर
पवित्र अंतःकरण असावे पवित्र सदा सदाकाल वाचावे गुरुचरित्र.
पवमान सुक्त चत्वारी पठन करिता ब्रह्महत्या दुरी एकमित्र अवधारी एक मा मास जपावे सुरापानाशी पातके पातील जेने सुसक्ते पुण्यशेषा नामे सुक्ते सुवर्णारा पापजाय पवमानस शन्न सुक्त पठन करिता हविष्टोक्त मास एक पठत गुरुतत्व तल्पगाधिक हरती पंचमास सहा मास मिरा मिताहार करुणी पुरुष पुरुष सुक्ते कर्मनाथ पंचमहापापे नासती त्रिमधु म्हणून मंत्र सुक्त सुवर्णात्रिनास मंत्र जपावे नाची जात समस्त पातके प्रायचित्त नारायण पन्न देखा जपावे भक्तिपूर्वका नाशी पंचमहापातका प्रतिपूर्वक जपावे त्रिपदा नाम गायत्रासी जपती जे भक्तीसी अघर्मश त्रि <clears throat> त्रियावृत्तेसी अपामध्य पन्नासी त्रिदेशी नाम सुक्तेसी जपती जी जन भक्तीसी सप्तजन्म पाप पाप जाय आणि असे विधान देखा अज्ञान कृश दोषा दोषाधिका अनु अनुतप्त होऊनी विशेषा पंचगव्य प्राशन कीजे गोमूत्र गोवर क्षीर क्षतिघृत कुशसार विधिमंत्रे घ्यावे निर्धार पाहिले दिनी उपवास निलवर्ग गोमूत्र कृष्णमो कृष्ण गोमय पवित्र ताम्र गायत्रीचे क्षीर श्वेतधेनूचे दही घ्यावे कपिला गायीचे तूप बरवे ऐसे पंच गव्य बरवे घ्यावे एक एककाचे क क्लप्त भावे सांगेन सर्व अवधारा गोमूत्र घ्यावे पावशेर अंगुष्ठ पर्ण गोमय पवित्र क्षीर पावेल दोन क्षीर दक्षि तीन पाव घ्यावे घृत घ्यावे पावशेर तेतुकने मिळावे कुशनीर घेता मंत्र उच्चार विस्तरणी सांगेल कुंशासहित सारसे एकेकासी मंत्र पृथक असे प्रथम मंत्र इरावती असे ईद विष्णू तुझ्या देह मान मानस्तोक मंत्र वरा प्रजापती चतुर्थ अवतारा पंचम गायत्री उच्चारा सहावी व्यताई प्रणक पूर्व वा ऐसे मंत्रोनी
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
पंच पंचगव्य प्यानो अनुतप्त एक भाव अस्थिगत चर्मगत पूर्व पापे जाती अवदारा गायीन मिळताय तुके जिन्नसी कपिला गाय मुख्य पर्यसी दर्शन मात्र दोष नाही कपिला जाती उत्तम महापं पंच महापातक नावे ब्रह्महत्या सुरापान जाणावे सुवर्णस्तेत गुरु गुरुतल्पक जाणावे पाचवा त्यासवे मिळायला चौघी पातकी देखा पाचवा तया मिळता देखता त्यासहित पंचमहापातका आहे ती पापे परियसा सुरापाशी ब्रह्मघातकी सुवर्ण तेई गुरुतल्पकी पाचवा महाघातकी जसा अनुकूल मिळतो ऐसे पातक घडे त्यासी पायाचित्त परियसी श्री गुरु संतोषी अनुग्रहे पुनीत एकदा मिळेल शास्त्रज्ञ सर्व धर्मा धर्माचार्य अभिज्ञ त्याच्या अनुग्रहे पापघ्न पुनीत वय अवदारा ऐसे श्री गुरु त्रिवर्गासी प्रायचित्त सांग परियसी सकल विप्र संतोषिनी ज्ञानप्रकाशे होती श्री गुरु म्हणती पतितासी पूर्वी नव होतासी माता पिता गुरुदोषी तेने होय चांडाल जन्म.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र वाचत आहे.
आता सांगोनी एक स्नान संतती मास एक केलिया दोष जातील निशंक पुण्य विप्रजन्म होई
धन्यवाद धन्यवाद.
होसी पतित मने स्वामीसी तव दर्शन झाले आम्हासी कावळा जाता मानसासी राजहंत होतो तसे तैव तव दर्शन मात्रे दर्शन मात्रे पवित्री झाली सकळ गात्रे तारावे आता त्या कृपा पात्रे शरणागतासी परिस त्याला लोखंडासी सुवर्ण होय तत्वानसी सुवर्ण मासी केवी मुळे स्वामिया तव दर्शन सुधार सुधारासी आपण आलो ज्ञानरासी अभिमंत्रोनी ज्ञा आम्हासी विप्रामध्ये मिळवा एकूण तयाचे वचन गुरु बोलती हसून तव देह जातीहीन विप्र केवी म्हणतील पतिताच्या गृहासी उपनोजी तू वाढलासी ब्रह्म तो केवी पावसी विप्रनिंदा करियसी पूर्वी ऐशा विश्वामित्र क्षत्रिय वंशी गादीपुत्र तपोबळे म्हणती अपवित्र विप्र तो म्हणे तो विप्र आपणा ब्रह्म ब्रह्माच्याची शतवर्ष ताप केले महाक्लेशे त्याचे बळे म्हणवितसे ब्रह्मऋषी आपणा इंद्रासी सुरवरासी विनविनत झाला पर्यसी आपण आले ब्रह्मासी म्हणता ऐसे बोलतसे देव म्हणती तयासी आम्हा गुरु <clears throat> Vasishtha ऋषी जरी तो बोले ब्रह्म ऋषी तरी आम्ही अंगीकारू म्हणत्या वसिष्ठासी विनविसी विश्वासी विश्वामित्र ऋषी विप्रमन आपणासी केले तप बहुकाळ वशिष्ठ म्हणे विश्वामित्र क्षत्रिय तपास अपात्र देह टाकून मग पवित्र विप्रकुळी जन्माचे मग तुझा होनी गतबंध होईल गायत्री प्रबोधन तू
ताई नमस्कार सर्वांना नमस्कार झाले ताई.
तदी तुवा होई शुद्ध. ब्रह्मऋषी नाम तुझे काही केल्यान म्हणे विप्र. मग कोणला विश्वामित्र वरिष्ठ वसिष्ठाचे शतपुत्र मारिता झाला त्यावेळी ब्रह्मज्ञानी वसिष्ठ ऋषी कवे कदा तामसी अथवा न म्हणे ब्रह्मऋषी. तया विश्वामित्रासी वर्तता एके एके दिवशी एके ऐसे दिवशी विश्वामित्र कोपेसी हाती घेऊन पण पर पर्वतासी घालू लागला वरिष्ठावरी. विचार करिता मागोनी मती जरी वदीन वसिष्ठ मुनी आपण तसे ने म्हणे कोणी ब्रह्मऋषी म्हणून या इंद्रासी देव समस्त ऋषी म्हणते वसिष्ठ वाक्य सर्वसी आपण म्हणू ब्रह्मऋषी अन्यथा नाही म्हणून या. ऐसे वशिष्ठ मुनीस मारिया यासी फार दोष म्हणून टाकी गिरिजावास भूमीवर परियसा. अनुतप्त झाले अंतकरणी वशिष्ठ ते ओळखुनी ब्रह्मऋषी म्हणून पाचारिले तयावेळी संतोषिने विश्वामित्र म्हणे बोल बोलिया पवित्र.
श्री स्वामी समर्थ. सागर दादा, गुरुदेव दत्त.
मने घरी अन्न मात्र तुम्ही घ्यावे स्वामिया. संतोषिन्या वरिष्ठ वसिष्ठ तया लागी बोलित मने शरीर हे निभ्रांत. सूर्यकिरणी पंचवावे विश्वामित्रे अंगीकारले सूर्यकिरणे देह जाळिले स्व सहस्रकिरणी तापले देह सर्व भस्म झाला. विश्वामित्र महामुनी अतिसामर्थ्य अनुष्ठानी पहिला देह जाळोनी नूतन देह धरिला ब्रह्मर्षी तेथोनी विश्वामित्र झाला जाण सकाळी कामान्य महाराज. मग म्हणती सकळ मुनी विश्वामित्र ब्रह्मज्ञानी ब्रह्मऋषी म्हणून झाला त्रिभुवनी प्रख्यात. या कारणे तव देहा निसर् निसर्जावा जन्मय्य अनुतप्त तव भाव ब्रह्मकुल भावेसी.
तेव्हा अध्याय वाचत
ऐसे त्या पतितासी बोधिता गुरु पर्येसी लादेल सुख त्यांसी. त्यांच्या मानसी न एकाई निदान सापडे दारिद्र्यासी.
अठ्ठावीस
तोका तो का सांडील संतोषी असुल साप्तावया रोग्यासी. का सांडील जीवित्व एखादे डोर अपवासी पावे तृण बिडारासी तेथून जावया त्यांसी.
अठ्ठावीसवा अध्याय चालू आहे.
मन नव्हे सर्वदा तैसे त्याचे पतितासी लागेल ध्यास गुरुशी न जाई आपल्या मंदिरासी. विप्र आपणा म्हणतसे इतुके होता ते अवसरी त्याची त्याची पुत्र नारी म्हणू लागले अपस्मारी. म्हणून आले धावत जवळ घेता श्रेयशी स्पर्श नको म्हणतीये तिसी कोप कोपे करुणी मारावयासी. जात असे ते पतित दुःख करती तो भार्या दुरुनी नमे गुरुपाया पती माते सोडवनिया. जातो आता आप करू कन्यापुत्र मज बहुत तया कोण पाळीत आम्हा सांडून जात कि किमर्थ. सांगा तयासी स्वामिया जरी न सांगाल स्वामी त्यासी त्यजीन प्राण पुत्रा सरेसी एरवी आपणासे कोण पोशी अनाथ मी स्वामिया. एकोणी तियाचे वचन गुरुची बोल हसवून त्या नराचे बोलावीन सांगदासी परियसी.
सागर दादा, अठ्ठावीसवा चालू आहे. हाय, लाईक केलं, धन्यवाद. राजू दादा, धुतल्या काकांचा फोन झाल्यावर एक फोन कराही हात जोडून.
गुरुमंती पतितासी जावे आपले घराशी. पुत्र कलश भोवता दोषी तू ते गेवी गती होय.
हो हो, नक्की नक्की दादा, सांगते.
या संसारी जन्मोनिया संतोष व्हावे इंद्रिया मंग पावे धर्माकया.
Bye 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 bye.
तरित तरे सर्वे तरे भवार्णव या कारणे पूर्वीच जाना न करावी आपण अंगना तरुणी तिवी त्याची या जाना.
सागर दादा नक्की कॉल कर करतील.
महादोष बोलिले स सूर्यभूमी साक्षीसी तुवावरिले श्रेयसी ती सत्यागीता महादोषी तूत न मे गती जाण. श्री गुरुवचन एकूण विनवी तसे कर जोडून केवी होणी जातीहीन ज्ञान होत मागुसी.
राजू दादा बाय.
श्री गुरु म्हणती विचारिले याचे अंगे असे विप्रसी प्रक्षाळावे लुब्धा.
लाईक डन केले, धन्यवाद.